सन्माननीय सदस्य गोपीचंद पडळकर.
महाराष्ट्रातील शेतकरी वेगवेगळ्या संकटांना सामोरे जात आहेत. कधी दुष्काळ, कधी ढगफुटी, कधी गारपीट, असे वेगवेगळे विषय सातत्यानं पुढे येत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या बाजूनं सरकार नेहमी ठाम राहतंय. शेतकऱ्यांना मदत देणं असेल किंवा शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करणं असेल, याच्यावरती दूरदृष्टीपणानं सरकार काम करताना दिसतंय. मी ज्या विधानसभा मतदारसंघातून या सभागृहामध्ये प्रतिनिधित्व करतोय तो सातत्यानं निसर्गानं अन्याय केलेला मतदारसंघ आहे. गेले अनेक वर्ष जे काही दुष्काळी तालुके आहेत त्यामध्ये जत असेल, आटपाडी असेल, कवठेमहांकाळ असेल, तासगाव, खानापूर, आटपाडी, कडेगाव, सांगोला, मंगळवेढा, माळशिरसचा दक्षिणेकडचा भाग, फलटण, माण, खटाव, कोरेगाव असे जे तालुके आहेत, अशा तालुक्यामध्ये बारमाही पाणी मिळावं शेतीसाठी, पिण्यासाठी, कारण परिस्थिती अशी होती, जनावराला चारा नाही, पिण्याला पाणी नाही आणि टँकरची मागणी प्रचंड प्रमाणात असायची. परंतु आत्ताची परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. वेगवेगळ्या उपसा सिंचन योजना महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून तिथं राबवल्या गेल्या आणि त्यामुळं मी जेव्हा समाजकारणात, राजकारणात आलो तेव्हा आम्ही आंदोलन करायचो की आमच्या तालुक्याला चारा छावणी द्या, आम्हाला चारा डेपो द्या, आम्हाला पिण्याच्या पाण्याचे टँकर द्या.
किती वाजेपर्यंत चालू?
10-12 वर्षामध्ये परिस्थिती अशी बदलली की आता आमच्याकडे शेतकरी येतात, आम्हाला ऊसाच्या कारखान्याची ऊस तोडी करणारी टोळी द्या.
अर्धा अर्धा तास बोल. प्रत्येक
10 वर्षामध्ये झालेला हा बदल आहे आणि हा बदल काय नुसती भाषणं करून झालेला नाही, सरकारनं त्याच्यावरती काम केलं.
अध्यक्षांनी सांगितलं एक इकडं आणि एक सांगितलंय अध्यक्षांनी. हे आता हे झाल्यावर ये परत इकडं
नाहीतर बड्या बड्या बाता आणि धोरण खातं लाता अशा पद्धतीनं सरकारनं भूमिका घेतली नाही.
अर्ध्या लोकांना
पश्चिम महाराष्ट्रामधल्या प्रस्थापित राजकर्त्यांनी स्वतःची घरं मोठी करण्याची, स्वतःच्या संस्था मोठ्या करण्याची, कारखाना ढापण्याची मोठी परंपरा त्यांच्याकडे आहे.
4 तास तर दिले, 4 तास तर सांगितले. बोलायचं असेल तर करू मग आपण, जातील सगळे.
परंतु दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्यांना हक्काचं पाणी द्यावं असं प्रस्थापित व्यवस्थेला वाटलं नाही. मला खरं तर त्या लोकांचं कौतुक वाटतं. जेव्हा ही लोक सत्तेमध्ये असतात तेव्हा निर्णय घेत नाहीत आणि जेव्हा विरोधामध्ये जातात तेव्हा सरकारकडे बोट करतात. सरकारकडे बोट करत असताना त्यातली 4 बोटं आपल्याकडे आहेत ह्याची जाणीव त्या प्रस्थापित तत्कालीन त्या काळातल्या मंत्री महोदयांना राहत नाही. हे त्यामधलं दुर्दैवाची बाब आहे. जेव्हा 95 ते 99 ला युतीचं सरकार आलं तेव्हा त्या सरकारला वाटलं की कृष्णेचं पाणी हे दुष्काळी तालुक्यांना जाऊ शकतं. मी खरं तर क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांचं ऋण व्यक्त करेन की त्या माणसानं आम्हा सगळ्या लोकांना लढायला शिकवलं. 13 दुष्काळी तालुक्यांची ते परिषद भरवायचे आणि त्या परिषदेमध्ये ते सांगायचे की तुमचं हे हक्काचं पाणी आहे आणि हे तुम्हाला नक्की मिळेल. लोकांना तेव्हा विश्वास बसायचा नाही की अरे बाबा 2-3 मोठे डोंगर आहेत आणि त्याच्या पलीकडे कृष्णा नदी आहे आणि तिथलं पाणी आम्हाला कसं काय मिळू शकतं. त्यांच्या कारखान्यावरनं ट्रक यायचे, आम्हा सगळ्या लोकांना घेऊन त्या आटपाडीला पाणी परिषदेला जायचे आणि लाख लाख लोक त्या पाणी परिषदेला असायचे. आणि तेव्हा लोकांना हे स्वप्नवत वाटणारी गोष्ट आज आमच्या प्रत्येक गावातल्या ओढापात्रामध्ये, नालामध्ये हे कृष्णेचं पाणी येतंय. कृष्णेची ओटी भरण्यासाठी आम्हाला कृष्णा नदीवरती जावं लागत नाही, तर आमच्याच गावात आमच्या मायमावल्या कृष्णेची ओटी खणा नारळानं आमच्या गावामध्ये भरू शकते. याचं श्रेय जातं माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंना, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या योजनांना त्यांनी पैसा उपलब्ध करून दिला आणि म्हणून आज दुष्काळी तालुक्यातली पोरं आज बऱ्यापैकी, म्हणजे सगळ्याच ठिकाणी अजून पाणी गेलं नाही, पण अजून एक वर्ष दीड वर्ष लागेल. 1-1.5 वर्षामध्ये पूर्ण गावच्या गावं सगळी पाण्याखाली येतील अशी व्यवस्था सरकारच्या माध्यमातून केलेली आहे. आणि म्हणून मी सरकारचं मनापासून अभिनंदन व्यक्त करेन. आज मराठवाडासारखा मोठा प्रदेश जो आहे की जो दुष्काळाच्या छायेमध्ये आहे आणि समुद्रात वाहून जाणारं पाणी हे मराठवाड्याला दिलं पाहिजे. मराठवाडा वॉटर ग्रीड जो 54.70 TMC पाणी हे जे वाहून जात आहे ते पाणी उचलून मराठवाड्याला देण्याचं एक चांगली योजना ही आपल्या सरकारनं आणली. मागच्या 2.5 वर्षामध्ये काय झालं लोकांना माहित आहे, मला टीका टिप्पणीमध्ये जायचं नाही, परंतु याच मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेला स्थगिती देण्यात आली होती. याच्यापेक्षा दुर्दैवी दुसरी तिसरी चौथी कुठली बाब असू शकत नाही असं माझं ठाम मत आहे. आता ते नागपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्हा इथलं जवळपास 3,00,071 हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्याचं नियोजन सरकारच्या माध्यमातून केलं आहे. मराठवाडा वॉटर ग्रीडच्या माध्यमातून जवळपास गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ असेल, मराठवाड्यातले 11 प्रकल्प सिंचन असतील, हजारो कोटी रुपयाचा निधी दिलाय. आकड्यात मला जायचं नाही, मला हे सांगायचं आहे की शेतकऱ्यांच्या बाजूनं आम्ही नुसतं उभं राहतो असं म्हणणं आणि शेतकऱ्यांच्यासाठी प्रत्यक्षात कृती करणं, हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूनं ठामपणे उभं राहतंय, सरकार शेतकऱ्यांच्या बाजूनं कृती करतंय. मला उदाहरण द्यायचे आहेत काही, जे काही मागच्या काही दिवसामध्ये राज्य सरकारनं निर्णय घेतले त्याच्याबद्दलची भूमिका मला आपल्या समोर निदर्शनास आणायची आहे. मागच्या 2-3 महिन्यापूर्वी केंद्राकडून या महाराष्ट्राला 20 लाख पंतप्रधान आवास घरकुल मंजूर झाले. ही घरं कुणाला आहेत? गावातल्या शेतकऱ्यांसाठी आहेत. ही घरं कुणासाठी आहेत? गावातल्या 12 बलुतेदारांसाठी आहेत. ही घरं कुणासाठी आहेत? जे आजही भटके विमुक्त आहेत. देशाला स्वतंत्र मिळाल्याच्या नंतर 75 वर्षानंतर सुद्धा स्वतःला राहण्यासाठी घर नाही आहे. ज्यांना जी जमीन आणि वरती आकाश मध्ये त्यांना कुठला आधार नाही, अशा 20 लाख लोकांना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून 20 लाख प्रधान आवास घरकुल मंजूर झाली. मला सरकारचं का कौतुक करायचं आहे? ही घरं मंजूर झाल्याच्या नंतर 1,20,000 रुपये आपण या घरकुलासाठी द्यायचो, 26,000 रुपये आपण रोजगार हमीमधून द्यायचो आणि 12,000 रुपये आपण शौचालयासाठी द्यायचो. असं जवळपास 1,58,000 रुपये आपण घरकुलासाठी द्यायचो. पण 1,58,000 मध्ये घर होत नाही. आज इथं आपण सगळे बसलोय, आपण बघतोय सगळं घर बांधतानाची परिस्थिती काय काय आहे. एखाद्याच्या घराची चौकटच 2-2 3-3 4-4 5-5 लाख रुपयाची असते आणि त्यामध्ये घरकुल कसं होणार? हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने आहे म्हणून राज्य सरकारनं निर्णय असा घेतला की जे पूर्वीचे 1,58,000 आहेत त्यामध्ये 50,000ची वाढ केली आणि सर्व ज्या घरकुल धारक लोक आहेत त्यांच्यासाठी मोठं योगदान दिलं. इतकंच केलं नाही तर त्याच्यावरती सोलर पॅनल, म्हणजे आज लाईट बिल आम्ही भरू शकत नाही गावाकडची लोक, तर त्या 20 लाख लोकांच्यासाठी घरकुलावरती सोलर पॅनल बसवून कायमस्वरूपी त्यांना विजेची सोय करून दिलेली आहे की त्याला 0 रुपये बिल येईल. त्याच्या पुढे जाऊन घरकुलाच्या बाबतीमध्ये वाळू काढायला गेलं तर तहसीलदार, तलाठी, सर्कल यांच्या माध्यमातून त्यांना त्रास व्हायचा आणि म्हणून राज्य सरकारने क्रांतिकारी चांगला निर्णय घेतला की 5 ब्रास वाळू त्यांना मोफत देण्याचा निर्णय घेतलाय. मी आपल्या माध्यमातून महसूल मंत्री महोदयांच्याकडे इतकीच विनंती करेन की त्याच्याबद्दलच्या स्पष्ट सूचना माननीय तहसीलदार, माननीय प्रांत साहेब, कारण त्यांच्या तिथं वाळू कुठं आहे, कशी आहे, काय ह्याचे पंचनामे झाले नाहीत, तर तात्काळ त्या सगळ्या लोकांना तुम्ही सूचना द्या आणि ते सगळे पंचनामे करून जिथं कुठं 10-12 गावाच्या आतमध्ये एखादा वाळूचं ठिकाण असेल तर तिथं वाळू उचलण्याची मुभा द्या. म्हणजे एवढा मोठा विषय करून टाकला. मागं जेव्हा सरकारनं आपला निर्णय घेतला, ओबीसी लोकांना मोदी आवास घरकुल योजना, भटक्या विमुक्तांना यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना. अरे भटक्या विमुक्तांचा कुणी विचार केला नव्हता. 50,000 घरं एका वेळेस दिली. नुसत्या बाता मारून काय उपयोग आहे? 50,000 घरं देणारं हे सरकार आहे. आणि म्हणून आता धनगर समाजासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना आली, इकडे शबरी आवास घरकुल योजना आहे, तिकडे मागासवर्गीय आमच्या भावांच्यासाठी रमाई घरकुल योजना आहे. यातून कोणी राहिलं पारधी आवास घरकुल योजना आहे. आणि नंतर जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांच्या माध्यमातून अटल आवास योजना कामगारांच्या मुलांच्यासाठी. आमचे शेतकरी कामगार पण आहेत ना, हे कष्टकरी सगळी लोक आहेत, या सगळ्या लोकांना बांधकाम विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मदत करण्यात आली गेली. आता ते 50,000 रुपये वाढवल्याच्या नंतर आता 20 लाख घरकुलं होत आहेत. यावर्षी नव्यानं सर्वे झाला. आपण सगळे लोकप्रतिनिधी गावाकडे राहणारे आहोत. अनेक लोक आपल्याकडे यायची की बाबा आम्हाला घरकुल यादीमध्ये आमचं नाव नाही, डंप यादीमध्ये आमचं नाव नाही, आम्हाला घरकुल कधी मिळेल? त्यांच्यासाठीच आता सर्वे झाला. काही लोक त्यातून राहिली, परत त्या सर्वेला मुदतवाढ दिली. म्हणजे गावातल्या गोरगरिबांच्या बाजूनं सरकार ठामपणे उभा राहतंय. नुसतं उभा राहत नाही तर त्यांच्यासाठी निर्णय घेत आहे. नुसतं निर्णय घेत नाही तर ती अंमलबजावणी करण्याच्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पासून मंत्रिमंडळातले सगळे मंत्री प्रयत्न करतायत. यासाठी मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो. शेतकरी चळवळी आम्ही बघितले, आमचे अनेक सहकारी मित्र शेतकरी चळवळीमध्ये होते. माननीय सदाभाऊ खोत असतील, राजू शेट्टी साहेब असतील, आम्ही पूर्वी एकत्रित काम करायचो. एक मागणी त्यांची नेहमी असायची की या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला वीज बिल माफ झाली पाहिजे. मागं 2.5 वर्ष सरकार आलं, वीज बिल माफ करता आलं नाही. तुम्ही कुठल्या मुद्द्यावरती बोलताय? तुम्ही निर्णय कुठला घेऊ शकला नाही आणि आज तुम्ही कसं काय अशी भूमिका घेऊ शकता? शेतकऱ्यांना वीज बिल माफ करा हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी भाषण केलं होतं, त्याच्यावरती या सभागृहामध्ये तुम्ही बोलत होता. अरे आमचं सरकार बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले अशा पद्धतीनं चालताय. आणि सरकारनं निर्णय करून टाकला की या महाराष्ट्रामध्ये 7.5 HP पर्यंत जे शेतकऱ्यांचे शेती पंप आहेत त्यांना वीज बिल माफ करून टाकलं. हे येड्या गाबाळ्याचं काम नाही आहे. हे शेतकऱ्यांच्या प्रती स्वच्छ भावना असावी लागते. शेतकऱ्यांच्या प्रती स्वच्छ भावना असावी. एखाद्या चुकून स्टेटमेंट त्याचं राजकारण तुम्ही करता, अरे पण तुम्ही कृती काय करताय हे तुमच्या उत्तरामध्ये आलं नाही. तुम्ही कृतीमध्ये तसं दाखवून दिलं नाही. 50,000 रुपये जे प्रोत्साहन अनुदान द्यायचं होतं ही कधीची घोषणा होती? का नाही तुम्ही 2.5 वर्षामध्ये दिलं? अरे आमचं सरकार त्या लोकांना मदत करताय. आज माझ्या बहिणींना 50% एसटी मध्ये सवलत आहे. अरे आम्ही शेतकऱ्याच्या बहिणीच्या एसटी मधून प्रवास करतो. हे आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी केलेली योजना आहे. आमच्या सगळ्या बहिणी आज तालुक्याला जातात, आमच्या सगळ्या बहिणी आज जिल्ह्याला जातात. का जातात? 50% वाचतायत. आज एसटी सगळी तुम्ही बघितलं, मी आता एसटी कर्मचाऱ्यांच्या सोबत काम करतो. अगोदर एसटीला प्रवासी मिळत नव्हते, आता एसटी मध्ये बसायला जागा नाही. 70-70, 80-80, 90-90 प्रवासी त्या एसटी मधून प्रवास करतात. हे आमच्या शेतकरी बहिणीसाठी केलेलं आहे, गावगाड्यातल्या 12 बलुतेदारांसाठी केलाय, मागासवर्गीयांच्यासाठी केलंय, आदिवासी भावांच्यासाठी योजना केली आहे. अरे गाव म्हणजे कोण आहे? गाव म्हणजे आम्ही आहे ना. ही सगळी लोक गावात राहणारी आम्ही आहोत आणि त्याच्यासाठी हे सरकारनं निर्णय केलाय. नुसतं वीज बिल माफ केलं नाही, अरे आमच्या शेतकऱ्यांना रात्री पाणी पाजायला जावं लागतं, त्याला साप चावतो, विंचू चावतो, रात्री रात्री तिथं रात्र रात्र जागून काढावी लागते. आणि म्हणून सरकारनं निर्णय केला की शेतकऱ्यांचा जो फीडर आहे तो सोलर वरती आला पाहिजे. आणि सरकारनं भूमिका अशी घेतली, जे गायरान आहे, जे महाराष्ट्र शासन आहे किंवा जिथं शेतकरी भाड्यानं जमीन देऊ शकतात अशा सगळ्या शेतकऱ्यांची जमीन घेऊन आज गावामध्ये सोलारचं सर्वात मोठं काम सुरू आहे. त्याबद्दल मी शेतकऱ्याचं मनापासून अभिनंदन करतो, कारण एक वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला सकाळी 7 ते संध्याकाळी 7 लाईट येईल आणि माझा शेतकरी बाप रात्री घरी असेल, मुलाबाळामध्ये जेवल खाईल, तिथं त्याच्याबरोबर चर्चा करेल, त्याचा अभ्यास घेईल. हे.